तर हाय मित्रांनो, कसे आहात? तर परत एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण चाललेलो हरसूल आणि हे आपल्या गावाचा पूल आहे, बघू शकता या साईडनी नदी वाहते. सध्या पाऊस कमी आहे त्याच्यामुळे नदीला खूप कमी पाणी आहे, पण जेव्हा खूप जोरात पाऊस चालू असतो तेव्हा नदीला खूप जास्त पाणी असतं मित्रांनो. तर आज असंच आपल्या जे आपल्याकडे किराणा दुकान आहे छोटंसं गावामध्ये, तर त्याचं आज मटेरियल आणायचं आईला पुढे पाठवून दिलेले, कारण की पावसामुळे बाईकवर जाणं पॉसिबल नाही. तर विचार केला की चाललोयच तर मस्त पावसाळ्याचा आता दिवस आहेत, एक ब्लॉग तर व्हायलाच पाहिजे, मस्त चाललोय तर व्हायलाच पाहिजे. रस्ते साईडने तुम्ही बघू शकता मस्तपैकी एकदम हिरवगार असं वातावरण आहे, पूर्ण हिरवगार असं झाडं वगैरे आहे तिथे. आणि गावाकडचे रस्ते मित्रांनो बघायला गेले तर आता आमच्या इकडचा रस्ता जो आहे तो रिपेअर झालेला आहे, नाहीतर खूपच मागे खराब होता. जर माझे जुने व्हिडिओ तुम्ही बघितलेले नसेल तर माझ्या चॅनलला व्हिजिट करा. बॅड रोड आणि गुड रोड असं मी एक व्हिडिओ बनवलेला आहे आपल्या चॅनलवरती ऑलरेडी. आणि आत्ता एक वर्ष झालं आहे मित्रांनो, मी माझ्या चॅनलवर अजून एक व्हिडिओ पण टाकलेला नाही. म्हणजे जुने व्हिडिओ तर आहेत पण नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती मी टाकलेला नाही, कारण की एक वर्षाच्या कालावधीमध्ये खूप सारे प्रॉब्लेम असे लाईफमध्ये क्रिएट झाले होते, तर त्याच्यामुळे मला ते पॉसिबल झालं नाही. पण परत आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ टाकणं हे स्टार्ट केलेलं आहे. आणि मित्रांनो, मी पहिले नाशिकला राहायचो, दहा वर्ष नाशिकला काढलेले आहे, शिक्षण वगैरे तिकडे झालं, ताईकडे राहायचो. बट विषय असा झालेला आहे की माझ्या वडिलांना एक वर्षापूर्वी पॅरालिसिस झालं होतं, त्याच्यामुळे ते दवाखान्यात एक ते दोन महिना होते. आणि माझे दोघी बहिणींचं लग्न झालं, ते नाशिकलाच राहतात आणि मी आहे एकटाच मुलगा, मला भाऊ वगैरे नाही. तर मग त्याच्यामुळे मला आता गावाकडेच राहावं लागतंय, कारण की शेती आहे. आणि मित्रांनो खास म्हणजे आपण एक सायबर सुद्धा चालू केलेलं आहे. आणि माझ्या याच्या अगोदर एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे, मी माझं एक ऑफिस दाखवलेलं आहे ग्रामपंचायतचं. मी ग्रामपंचायतला ऑपरेटर म्हणून सुद्धा काम करतोय. तर तिथून काय खूप पगार नाही, तीन चार महिन्याचा पगार तर ऑलरेडी अटकलेला आहे, का तो चार पाच महिन्यानंतरच भेटतो, हे सांगता येत नाही आपल्याला. तर इकडे स्थायिक झालोय, आता इकडचेच व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. बाहेर राईड वरनं करणं सोपं तर नाही माझ्यासाठी, त्याच्यामुळे आपल्याला जी इकडे गावाकडे जेवढा पण कॉन्टेंट भेटेल आपण त्याच्यावरतीच व्हिडिओ बनवणार आहेत. तर हे मागचं जे माझ्याबरोबर झालं ते सांगितलं. आणि माझं लग्न पण झालेलं आहे.
वडिलांना पॅरालिसिस झाला, त्याच्यानंतर एक दोन तीन महिन्यांनी मी लग्न करून घेतलं, कारण की घरी माझी आई आणि वडीलच राहायचे, मी नाशिकलाच राहायचो बहिणीकडे. तर आता इकडे स्थायिक झालो तर म्हटलं लग्न करून घेऊ, कारण की दोन माणसांकडून काय काम वगैरे शेतीचं पण काम असतं, तर काय ते करणं शक्य होत नाही. आणि शेती रिलेटेड सुद्धा आपले काही ब्लॉग्स आपल्याला बघायला मिळतील चॅनलवर पुढे. पावसाळ्यात तर आपण खूप धमालच करणार आहेत. हा आहे आपला छोटासा घाट, ससुण्याचा घाट किंवा आंबलोनचा घाट पण याला म्हणतो. रस्ता बघू शकता तुम्ही कशा पद्धतीचा आहे. म्हणून मी बोललेलो आहे की गुड रोड आणि बॅड रोडचा हा व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकून देईन, तुम्ही तो बघून घ्या. आणि त्याची ऑडिओ क्वालिटी जी आहे ती सिम्पलच असणार आहे, कारण की जेव्हा मी सुरुवात केलेली होती तेव्हा तो व्हिडिओ होता, बट आता ऑडिओ क्वालिटीची आपण चेंजिंग खूप केलेलं आहे. नवीन नवीन कसं असतं मित्रांनो, व्हिडिओज बनवणं, मोटो ब्लॉगिंग करणं आपल्या गावाकडे पण पॉसिबल नव्हतं किंवा कुणी करत नव्हतं. आणि सिटीमध्ये करायचं तेव्हा आपण नाशिकमध्ये एवढे काही मोटो ब्लॉगर नव्हते. आता तरी मला खूप ठिकाणी मोटो ब्लॉगर आढळतात, पण तेव्हा तर कुणी करत नव्हतं. आणि जे हे आपली गाडी ब्लॅकबेरीचा आत्ताच काम केलेलं आहे, पुढचा जो टायर होता तो पण चेंज केलेला आहे आपण, कारण की खूप चिकन झालेला होता पुढचा टायर पूर्ण. चार वर्ष गाडी झालेली आहे आता वापरून, आणि मागचा टायर चेंज केला होता आपण. तुम्ही बघू शकता कसं रस्त्याला पाणी चालू आहे. आणि मित्रांनो, जे ब्लॉगर्स असतील किंवा नॉर्मली गाडी चालवत असतील, पावसाळ्यात जरा हळू गाडी चालवत जा, कारण की पावसाळ्यात कसं असतं, रस्त्यावर चिखल आलेला असतो आणि त्याच्यामुळे गाडी स्लिप होण्याची फार शक्यता असते मित्रांनो. आणि मेन म्हणजे गावाकडे वगैरे गाडी चालवत असाल तुम्ही तर रस्त्याला खड्डे सांभाळून चाला. या साईडने तुम्ही खाली बघू शकता इथे खड्डा आहे. तसे अशा अनेक रस्त्याला खड्डे तर असतात, प्रत्येक रस्त्याला खड्डे आहेत, तुम्ही जरासं जपून गाडी चालवायलाच हवी मित्रांनो. आणि या टायमात राईड करणं म्हणजे एवढी मजा असते, जर तुम्हाला वेळ भेटत असेल तर तुम्ही नक्कीच राईड करा. राईड काही नॉर्मल बाईक जर चालवायला गेले तरी चालवा, आपण चालवा. जे या वातावरणामध्ये नाही फिरले तर तुम्ही कधी फिराल. बघू शकता तुम्ही समोरून आपली एक निळी परी, पहिले लाल परी असायची, आता निळी परी आलेली आहे आकाशी कलरची. हे बघू शकता बघू शकता तुम्ही पुढे खड्ड्यात रस्ते आहेत की रस्त्यात खड्डे आहेत ते समजायला मार्ग नाही. इथे बघू शकता किती मोठे मोठे खड्डे आहेत आणि पूर्ण रस्त्यावरून पाणी जात आहे मित्रांनो, बघू शकता. याच रस्त्यांमुळे समजत नाही की खड्डे वगैरे आहेत का. जर पूर्ण रस्त्यावर पाणी असेल तर गाडी एकदम सावकाश टाका, एकदम स्लो टाका, कारण की रस्त्या खड्ड्यामधून जर गाडी गेली तरी आपण स्लो जाऊ, जोरात जर गेलो तर आपला ऍक्सिडेंट होण्याची खूप शक्यता असते. हा इथे बघू शकता आंबलोन फाटा आहे हा.
समोर एक तुम्ही मंदिर बघू शकतात. हे जे मंदिर आहे ही एक सीमा आहे मित्रांनो, तालुक्याची सीमा. ते साईडनी त्र्यंबकेश्वर आहे आणि मागे आहे पेठ. सागाचे झाड आहेत मित्रांनो. साग हे फर्निचर साठी खूप इम्पॉर्टंट आहे. आणि मित्रांनो पहिले कसं होतं इकडे गावाकडे की नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम असायचा, पण जिथून जिओचं टावर झाले तिथून नेटवर्कचा तरी इश्यू आता पूर्ण बंद झालेला आहे. चांगलं नेटवर्क आहे, त्याच्यामुळे व्हिडिओज एडिट करणं, व्हिडिओज टाकणं आता खूप सिम्पल झालेलं आहे. आणि मी सध्या व्हिडिओ एडिटिंगसाठी मित्रांनो मी पहिले आपलं काइन मास्टर यूज करायचो, पण त्याच्यामध्ये सारखं सारखं ते अपडेट झाल्यानंतर वॉटरमार्क यायचा. बट मी आता शॉर्ट कट नावाचं जे एक सॉफ्टवेअर आहे ते यूज करतोय. पहिले मोबाईलमधनं मी एडिटिंग करायचो, बट मी आता लॅपटॉपमधनं एडिटिंग करतो. बघ, तर आपण इथे पालीच्या नदीजवळ आता आलेलो आहे. इथे एक पूल आहे पुढे, पालीचा पूल म्हणतो त्याला. वरती बंधारा आहे, जातेगावचा बंधारा. त्याच्यामुळे तिन्ही ऋतूंमध्ये बाराही महिने या नदीला पाणी असतं. तुम्ही बघू शकता सध्या पण पाणी चालू आहे. जेव्हा पूर येतो या नदीला तेव्हा एकदम साईड लावून एकदम भरून ही नदी वाहत असते. पुढे बघू शकतात पाली फाटा आहे, म्हणजे हा नाशिक आणि जव्हारला जोडणारा रस्ता आहे मित्रांनो. इथून गुजरात पण जाऊ शकतो आणि जव्हार पण जाऊ शकतो. इथे बघू शकता तुम्ही हरिश्चंद्र ऑटो आपल्याला इथे यमाहाच्या टू व्हीलर्स शोरूम बघायला मिळेल. फक्त शोरूम आहे, तुम्ही इथून येऊन बाईक खरेदी करू शकता. तर इथे बघू शकता पुढे इंडियन ऑइलचं पेट्रोल पंप आहे, तर इथे आपण पेट्रोल टाकून घेऊयात. पुढे गाडी जी आहे, गाडीच्या समोरच कॉलेज आहे, बघू शकतात. या साईडने कॉलेज आहे हरसूलचं. तर आता आपण हरसूलमध्ये एंटर होणारच आहे. तिथे या साईडने बघाल तर ग्रामीण रुग्णालय हरसूल आहे, सरकारी दवाखाना तुम्ही बघू शकतात. तर हे आहे मित्रांनो जे आपलं हरसूल आहे, बघू शकता किती छान दिसतंय. बस सुकून आहे इथे मित्रांनो. आणि जे कॉलेजचे पोर आहे ते नाशिकचे पोरं कसे तिकडे कॉलेज रोडला एन्जॉयमेंट करतात किंवा त्यांच्या कॉलेजला, तसं इथे हरसूलचे पोरं या ठिकाणी एन्जॉय करतात. नाशिक सारखं डेव्हलप नाही, पण एकदम छान आहे आमचं हरसूल. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ होता तो आजचा इथपर्यंतच होता. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच. तरी आपल्या परत सांगतो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.